सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राची दामले आपलं सहर्ष स्वागत करते. ब्रिटिश राजवटीच्या काळात, स्वातंत्र्यपूर्व काळात अर्थातच आपल्या मराठी वाङ्मयामध्ये ना विनोदाला फारसं मान्यता प्राप्त स्थान नव्हतं असं आपल्या लक्षात येतं. तरी देखील वायफळाच्या मळ्यामध्ये असलेल्या बोरीबाबळी, एरंडाचा गुऱ्हाळ यांचा संचार घडवून आणून चिमण चारा वाचकांना देणारे चिं.वि.जोशी यांनी मानवी स्वभावातल्या विसंगतीचा आरसा लोकांना जेव्हा दाखवला तेव्हा लोकांना तो 12 आणे आवडला. आणि मग काय झालं तर थोडं कडू थोडं गोड असं जे जीवनाचं रहाट गाडगं आहे ते लोकांच्या दृष्टीने थोडं सुसह्य झालं. बरोबर आहे मंडळी? आज आपल्या भेटीसाठी आपण चिं.वि.जोशी यांना आणले, ज्यांना आचार्य अत्र्यांनी विनोद चिंतामणी या यथार्थ उपाधीने गौरवलं होतं आणि म्हणूनच आपल्या पुस्तकाचं नाव सुद्धा आहे विनोद चिंतामणी. लेखक आहेत चिं.वि.जोशी असं जरी मी म्हणत असले तरी प्रत्यक्षामध्ये चिवींनीच लिहिलेल्या 8 लेखांचा हा संग्रह आहे. हा संग्रह त्यांच्या नंतर सुकन्येनी त्यांच्या प्रकाशकांच्या सुपूर्द केला आणि त्यामुळे आपल्याला याला आत्मचरित्र नाही म्हणता येणार, पण चिं.वि.जोशी कसे होते त्यांच्या व्यक्तिमत्वाची थोडीशी झलक आपल्याला या लेखांमधून मिळाल्याशिवाय राहत नाही. हे पुस्तक आहे कॉन्टिनेंटल प्रकाशन पुणे यांनी प्रकाशित केलेलं. अवघ्या 74 पानांच्या या पुस्तकामध्ये आपल्याला चिवींच्या व्यक्तिमत्वाचा थोडासा अंदाज येतो आणि त्यांच्या लेखन प्रक्रियेबद्दल, त्याच्या पार्श्वभूमीबद्दल सुद्धा आपल्याला बरंच काही माहिती करून घेता येतं. पुस्तकाची पहिली आवृत्ती 1980 मध्ये प्रसिद्ध झाली. आपण जी आवृत्ती रेफर केली ती आहे 2002 सालची. आपण जसे आदराने किंवा आपुलकीने म्हणा पु ल देशपांडे यांना पुलं म्हणतो ना, तसंच आपण ह्या पुढच्या आपल्या परिचयामध्ये चिं.वि.जोशी, चिंतामण विनायक जोशी यांना चिवी असं म्हणूया. चिवींचं बालपण ते त्यांच्या आयुष्याचा उत्तर रंग अशी साधारण क्रमवार या 8 लेखांची मांडणी केलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की चिं.वि.जोशींनी चिमणराव आणि गुंड्याभाऊ ही पात्र अजरामर केली. इतकंच नाही तर चिमणरावांना चिवींचा मानसपुत्र असं म्हटलं जातं. या कॅरेक्टरनी, या व्यक्तिरेखेनी अफाट लोकप्रियता मिळवली त्या काळी. पण हे त्यांना सुचलं कसं याचा अंदाज मला पहिला लेख वाचताना आला. या पुस्तकाच्या पहिल्या लेखामध्ये त्यांनी त्यांच्या बालपणच्या आठवणी दिल्यात, आयुष्यातल्या गमती जमती अशा शीर्षकाखाली. तर त्या गमती जमती सांगताना ते स्वतःचं वर्णन सुद्धा ओघाने करतात की मी कसा मुलगा होतो, तर उंच, लुकडा, देखणा, रीतभात जरा कमी असलेला, अंगामध्ये भित्रेपणा बुजरेपणा असलेला, लाजाळू स्वभावाचा, पण ओळखीच्या मंडळींमध्ये मात्र गमती करणारा किंवा विनोदाच्या अंगाने बोलणारा.
असा हा लेखक आणि चिमणराव यांची तुलना आपल्या मनात आल्याशिवाय राहत नाही. या सगळ्या लेखांमधून आपल्याला समजत जातं की त्यांच्या लेखनामागची स्फूर्ती काय आहे, प्रेरणा काय आहे. आपल्याला त्यावेळच्या समाजाच्या चालीरीती कशा होत्या, कौटुंबिक रीतिभाती कशा होत्या, शैक्षणिक वातावरण कसं होतं आणि त्याचबरोबर ब्रिटिश राजवट असल्यामुळे ब्रिटिशांची आणि एतद्देशीयांची मानसिकता कशी होती, त्याच वेळेला भारतीय किंवा आपण म्हणू महाराष्ट्रीय रंगभूमीवरती आणि साहित्य क्षेत्रामध्ये कोणत्या घडामोडी होत होत्या, कशी स्थित्यंतरं होत होती याचा सुद्धा अंदाज आपल्याला येतो. जेव्हा ते बडोद्याच्या सयाजीराव गायकवाड महाराजांच्या पदरी नोकरीसाठी जातात तेव्हा तिथल्या दरबारी रीतिभाती कोणत्या, अदब कशी पाळायला लागली आणि एकंदरच बडोद्याचा त्यांचा अनुभव कसा होता, त्याचा साहित्य क्षेत्रातल्या त्यांच्या वाटचालीला कसा उपयोग झाला, हे सगळं आपल्याला या लेखांमध्ये वाचायला मिळतं. आणि हे सगळं वर्णन वाचताना आपल्याला त्यांची नर्म विनोदी शैली जाणवते. अर्थात त्यांच्या विनोदाचं विश्लेषण करण्याचा इथे हेतू नाहीये. मला जाणवलेली गोष्ट अशी की त्यांचा विनोद जो आहे तो सहज विनोद आहे, त्यानंतर स्वभावनिष्ठ आहे, शाब्दिक विनोद आहे आणि मुख्य म्हणजे कुठेही मर्यादेचा भंग करणारा विनोद नाहीये, ज्याला आपण सोजवळ विनोद म्हणतो तसा विनोद आहे. त्यावेळच्या सामाजिक काही स्थित्यंतरांची आपल्याला कल्पना येते, रीतिभातींची कल्पना येते. त्याचबरोबर त्यावेळेला त्यांच्या काही उल्लेखांमधून रोगराईबद्दल सुद्धा कल्पना येते. कशी, तर पुण्यामध्ये ते म्हणतात त्या काळच्या पुण्यामध्ये दरवर्षी थंडीमध्ये प्लेगची साथ यायची आणि मग काय व्हायचं की ही साथ आल्यानंतर लोक दिवाळीपर्यंत थांबायचे आणि जेव्हा प्लेगला जोर चढायचा आणि दिवाळी उरकलेली असायची तेव्हा लोक पुणं सोडून मग आसपासच्या झोपड्यांमध्ये राहायचे. बरं, हा जो काळ होता तो साधारण महाशिवरात्रीपर्यंत एक्सटेंड व्हायचा. मग काय, लहान मुलांच्या दृष्टीने हे जे शेतावरच्या झोपडीत राहणं होतं, it was like a change. सगळ्या गोष्टीमध्ये बदल व्हायचा रुटीनमध्ये, म्हणजे शाळेला सुट्टी असायची, त्यामुळे मग त्या शेतामध्ये हुंदडायचं, खेळायचं, तिथल्या तलाव विहिरी जे असतील त्याच्यामध्ये मनसोक्त पोहायचं, असा तो काळ असायचा. अर्थात जीवाची भीती ज्यांना नसेल त्यांच्यासाठी हा काळ फार आनंदाचा जायचा असं ते म्हणतात. आणि या काळाचा उपयोग त्यांनी कसा करून घेतला, तर त्यांना खेळायची फारशी आवड नव्हती, पण ते म्हणायचे की मी एकटाच लांबपर्यंत फिरत जायचो आणि ही त्यांची आवड त्यांच्यातल्या लेखकाला कशी पोषक ठरली हे आपल्याला या पुस्तकामध्ये वाचायला मिळतं. त्यांच्या विनोदबुद्धीचा एक मासला देते आपल्याला. त्यांचे आजोबा जे होते ते उपन्यायाधीश होते. मोठ्या हुद्द्यावर असल्यामुळे घरात साधारणपणे बरीच माणसं, मोठा वाडा, आश्रित, येणं जाणं, नोकर चाकर, अगदी ही सगळी रेलचेल होती आणि तिथेच त्यांचं लहानपण गेलं. ते म्हणतात की एकदा त्यांच्याकडे त्यांचे पै नावाचे मित्र येत होते. आता हे मित्र त्यांच्या दोन मुलांना घेऊन येत होते. खिडकीतून चिवींनी जेव्हा हे बघितलं तेव्हा त्याने आजोबांना काय सांगितलं निरोप, की आपल्याकडे एक पैसा येतोय. आजोबांना उत्सुकता वाटली म्हणून आजोबांनी बघितलं खिडकीतून तर आपला मित्र पै.
तर आजोबांचा असा समज झाला की हे पै शरीराने जरा लठ्ठ होते म्हणून त्यांचे उपहास किंवा चेष्टा करण्यासाठी चिवींनी हा शब्द वापरलाय. रागावले आजोबा त्यांना. पण याच्यावरती चिवींची मखलाशी अशी होती की 3 पै येत आहेत आणि 3 पै म्हणजे त्यावेळच्या दृष्टीने 1 पैसा, म्हणून मी म्हटलं 1 पैसा येतोय. अशा प्रसंगांमधून आपल्याला समजत जातं की लहानपणापासूनच त्यांचा स्वभाव गमत्या होता. किंवा शाळेच्या दिवसांचं वर्णन त्यांनी फार बहारदार केलंय. खरं तर बहारदार म्हणायला नको, कारण उठसूट मास्तर लोक जे होते ते मुलांना कसे मारायचे आणि शिस्त लावणं म्हणजे मारणं, आणि त्यातूनच आपण ज्याला छडी लागे छमछम विद्या ये घमघम म्हणतो, ही मानसिकता फक्त शिक्षकांचीच नाही तर पालकांची सुद्धा होती. ते सगळं वर्णन त्यांनी दिलंय आणि त्याच्यावरती टिप्पणी करताना ते म्हणतात की हे शारीरिक शिक्षेचा भरपूर उपयोग करण्याचे दिवस होते. त्यांचे काही शब्दप्रयोग मला आवडले. जसं त्यांचं वैयक्तिक दुःख सांगताना ते म्हणतात की माझ्या आयुष्यातले बरेचसे दिवस हे मेघाळलेले होते, आपण जसं ढगाळलेले म्हणतो त्याप्रमाणे. किंवा जेव्हा त्यांनी वाचनाचा श्री गणेशा केला अगदी लहान वयामध्ये, आणि त्याचं क्रेडिट ते त्यांच्या मामांना देतात, तर त्यांनी वाचायचं नाही, कारण त्यावेळेला पाठ्यपुस्तकाच्या व्यतिरिक्त लहान मुलांनी दुसरं काहीही वाचणं म्हणजे चूक किंवा अयोग्य समजलं जायचं. मोठी माणसं खूप विरुद्ध होती या गोष्टीच्या. मग पाठ्यपुस्तकामध्ये घालून पुस्तकं वाचायची, दर्जेदार पुस्तकं असले तरी सुद्धा वाचायची नाहीत, हा दंडक होता. त्यावरून स्फूर्ती घेऊन त्यांनी काही लिखाणही केलं होतं, फुटकळ लिखाण. जेव्हा त्यांची ही लिखाणाची वही त्यांच्या आजोबांच्या हातात लागली तेव्हा त्यांना भरपूर मार बसला त्याबद्दल आणि दरडावणी सुद्धा ऐकून घ्यावी लागली. त्यामुळे मग यांनी सांगितलं की मी माझं हे साहित्य अग्निसात केलं, आपण भस्मसात म्हणतो त्या प्रकारे त्यांनी शब्द वापरलाय, अग्निसात केलं. किंवा मग 12 आणे स्वराज्य मिळणं, फजितखोर असलेला चेहरा, या कारांत एकवचनी नावानी एखाद्याची संभावना करणं, अशा अनेक माहीत नसलेल्या शब्दप्रयोगांची माझी या पुस्तकामुळे ओळख झाली. तेव्हा विनोदाचे बादशाह म्हणून ज्यांना गौरवलं जात असे त्या चिं.वि.जोशी यांच्या या आठवणी आपण जरूर वाचा आणि आपल्याला हे पुस्तक कसं वाटलं हे प्रतिसादांमधून आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.